आता आपण जोडमूळ संख्या म्हणजे काय हे आज पाहणार आहोत. बघा, जोडमूळ संख्या, जोड एकंदरीत जोडीने येणाऱ्या संख्या. पण कशा संख्या? दोन मूळ संख्या आणि त्यात दोनचा फरक असावा लागतो, अशाच मूळ संख्यांना जोड मूळ संख्या असे म्हणतात. आता मी या ठिकाणी लिहिले बघा, 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या लिहिले, इथे 101 ते 200 पण लिहिले. मग यामधल्या आपल्याला कोणकोणत्या दोन मूळ संख्या आहेत आपल्याला बघायचं या ठिकाणी. बघा, 2 आणि 3, 2 आणि 3 यांच्यामध्ये कितीचा फरक आहे? 1चा फरक आहे. म्हणजे जोडमूळ संख्या होईल काय? होणार नाही. 3 आणि 5, बघा 3 आणि 5 याच्यात किती फरक आहे? 2चा फरक आहे. एकंदरीत ही जोडमूळ संख्या होते. म्हणजे अशा प्रकारच्या संख्यांना काय म्हणतात? जोडमूळ संख्या म्हणतात. ज्या दिलेल्या दोन लगतच्या मूळ संख्यामध्ये 2चा फरक असेल तर अशा संख्यांना मूळ संख्या म्हणतात. 3 व 5 या ठिकाणी जोडमूळ संख्या आहे, तर 2 आणि 3 ही जोडमूळ संख्या नाही. का नाही? त्याच्यात फरक कितीचा आहे? फक्त 1चा आहे, म्हणून ही जोडमूळ संख्या होऊ शकत नाही. मात्र 3 व 5 ही मात्र जोडमूळ संख्या आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला जोडमूळ संख्याची जोड्या आपल्याला बाजूला काढायचा आहे. बघा या ठिकाणी 3 व 5, 3 व 5, नंतर 5 व 7, बोल नका रे, आवाज नको. नंतर 11 व 13, 11 व 13, 11 व 13 झाले. नंतर 13 17 होऊ शकत नाही, 17 व 19, 17 व 19, नंतर हां हे बघा 29 30 31, म्हणजे 29 आणि 31 येऊन जाईल. 29 व 31, नंतर 37 येणार नाही, 41 आणि 43, हां 41 आणि 43. पुन्हा बघा 47 48 नाही, 59 60 आणि 61. इथं बघा 59 59 व 61. नंतर 71 आणि 73, 71 व 73. नंतर कुठं आहे का इथं? नाही. बघा, अशा प्रकारे 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8 अशा मुलांना एकूण 8 जोड्या आहेत. कुठं आहेत हे? 1 ते 100 दरम्यान एकूण आपल्याला 8 जोडमूळ संख्यांच्या जोड्या मिळतात असं या ठिकाणी आपल्याला म्हणता येते. आता पुढं आपण 101 ते 200 दरम्यानच्या जोडमूळ संख्या या ठिकाणी पाहूया. बघा, 101, 102, 103, यात 102 येते, म्हणजे 101 ते 103 मध्ये 2चा फरक आहे. 101 व 103. मुलांनो समोर बघा इकडे, पुन्हा मार मिळतो बरं. नंतर 107, 119, सॉरी 107, 109. पुन्हा बघा, इथं नाही, इथं नाही, इथं बघा 137 व 139. नंतर हे बघा इथं 149, 149 व 151. नंतर कुठं आहे का इथं? 101 व 103, 149, 151 पर्यंत आलेला आहे. समोर 179, 181, 179 व 181. त्यानंतर 191 व 193 आणि 197 व 199. बघा, 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7 या एकूण किती मिळाल्या? 7 जोड्या मिळाल्या.
बघा, 1 ते 100 मध्ये 8 मिळाल्या जोड्या आणि 101 ते 200 मध्ये 7 जोड्या मिळाल्या. असं आपल्याला म्हणता येते, 1 ते 200 दरम्यान एकूण 8 न 7 15, एकूण 15 जोडमूळ संख्या जोड्या आहेत असं या ठिकाणी आपल्याला म्हणता येते. समजलं काय? लिहून घ्या.